शिवस्मारक उभारण्याचं घोषणा केली व त्या घोषणेचा महाराष्ट्राच्या तमाम जनतेने स्वागत केलं व त्यांना साथ दिली. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की छत्रपतींना साथ, बीजेपीला साथ. लोकांनी त्यावेळेस त्या गोष्टीचा मान ठेवला, कारण की लोकांना बघायचा होता तो पुतळा, जे शिवस्मारक जे अरबी समुद्रात उभं राहील. परंतु त्यापुढे आपण जाऊन बघितलं असेल, आज अनेक वर्ष झाले त्याचं जलपूजन झाल्यानंतर, त्याचं भूमिपूजन करण्याचा फुलं वाहून प्रयत्न केल्यानंतर तिथून पुढले कुठचीही कारवाई त्यांनी केली नाही, त्याचं काम झालं नाही. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळे तिथं ते शिवस्मारक पाहायला जातोय. आम्ही सर्व इथून एकशे एक गाड्यांचा ताफा घेऊन जातोय. त्याच प्रमाणात तिथं गेल्यानंतर देखील आम्ही कुठलंही चुकीचं कृत्य करणार नाही, परंतु बोटींमध्ये बसून आम्ही ते शिवस्मारक बघायला जातोय. नेमकं कुठं एवढं भव्य स्मारक उभं केलंय जे आम्हाला अनेक वर्ष झाले सापडत नाहीये, तेच शोधायला चाललोय. आणि जर सापडलं नाही तर या सरकारने लक्षात ठेवावं, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष पूर्ण ताकदीने उतरला आहे. आमच्या आया बहिणी देखील आमच्या सोबत आहेत व या आया बहिणी त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. ज्या आया बहिणी आपल्या घरात चपाती बनवताना लाटणं घेऊन त्या लाटतात, तेच लाटणं उचलून तुमच्या मागं लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही आज काय आहे ते आम्हाला शिवस्मारक कुठे आहे ते दाखवा व छत्रपतींना किंवा छत्रपतींच्या मावळ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर मिळेल.
कोण कोण उपस्थित राहणार आहे या कार्यक्रमात?
शिवाजी महाराजांचा.
आता आपला प्रश्न आहे की कोण कोण उपस्थित राहणार. जिथं स्वतः छत्रपती उपस्थित आहे तिथं अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचे जेवढे मावळे आहेत, या महाराष्ट्रातली तमाम जनता आहे. मी तर म्हणाल या पक्षांमधले काम करणाऱ्या लोकांनी सुद्धा तिथं आलं पाहिजे, परंतु आजची जी ताकद आहे ती पूर्णपणे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची आहे, संभाजीराजेंच्या मावळ्यांची आहे. कारण की हे राजकारण जर करत असतील तर त्याचा दाग आम्ही इतर लोकांवर लागू देणार नाही. छत्रपतींचे मावळे खमके आहे लढण्यासाठी.